CEO नसल्यामुळे तुम्हाला विकास कामांना गती द्यायला आली नाही, पण लोकांचं असं म्हणणं आहे की दोन्हीकडे सत्ता तुमची आहे, त्याच्यामुळे तुम्ही CEO इथे आणून कामं करून घ्यायला पाहिजे होती, तर CEO आणण्यासाठी का प्रयत्न केलेत नाही?
CEOच्या बाबतीत असं झालं की केंद्रामध्ये जरी आमची सरकार असलं तिथे आमचे मंत्री आहेत आणि ते रायगडचे लोकप्रिय खासदार आनंदजी गीते साहेब आहेत. राज्यामध्ये पण आमची सत्ता आहे, पण CO देण्याची जी हे पद्धत आहे, शासनाकडे CEOची उपलब्धी नव्हती आणि त्याच्या परीक्षा त्या मोमेंटला चालू होत्या. जसं एखादा डिपार्टमेंट ती म्हणजे CO हा नसल्या कारणाने शासनाकडे त्याच्या परीक्षा घेत होत्या आणि त्या परीक्षा घेत असताना पहिल्या परीक्षेचे पास झाले 138 काहीतरी नगरपंचायतीचे निवड हे झाले होते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि त्याच्यापैकी तळा नगरपंचायतीची सर्वात म्हणजे लोकसंख्या कमी, मंडणगड, तळा, मसला 10,000च्या वरती ज्यांची लोकसंख्या आहे अशा दोन रायगड जिल्ह्यातल्या माणगाव आणि मसला हे कुणी दिलं नाही. ज्याची 10,000च्या वरती लोकसंख्या आहे त्यांना पहिला शिव देण्यात आला आणि उरलेल्या 3 नगरपंचायतींना 3 महिन्यांनी दुसरे शिव देण्यात आले. 3 महिन्याच्या नंतर आम्हाला आमचे शिव आत्ताचे जे आहेत ते आमच्याकडे पाटील साहेब जोमाने कामं आता करत आहेत. आणि प्रश्न असा आहे की शिव आल्यानंतर आम्ही हे सर्व ठराव कलेक्टर दप्तरी घेऊन आता त्याची प्रगतीपथावरती या 2-3 महिन्यामध्ये स्वच्छतेवरती डम्पिंग ग्राउंडची आम्ही मान्यता केलेली आहे, त्याची संपूर्ण मंजुरी घेऊन ती जागा मोजणीसाठी टाकलेली आहे. तिथे डम्पिंग ग्राउंडसाठी 30 लाख रुपये आम्ही केलेले आहे. LED लाईटसाठी आम्ही 20 लाख रुपयाची तरतूद केलेली आहे. डांबरी रस्ता अनुदानमध्ये आम्ही 20 लाख रुपये आता खर्च टाकलेले आहेत. चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे काम तळा नगरपंचायतीमध्ये शिवसेनेच्या वतीने जोमाने करण्यात येतो. प्रश्न असा आहे की काम करत असताना ज्या काय बाजू तपासायच्या शासनाच्या ह्या प्रत्येक गोष्टी 2 दिवसात होतील असं सांगता येणार नाही. गेल्या वर्षी घेतले ठराव यंदा मंजुरीला येतील आणि यंदा आम्ही जो अर्थसंकल्प सादर केला आहे हा 5 कोटीचा केलेला आहे. या 5 कोटीच्या अर्थसंकल्पामध्ये तुम्हाला सर्व लोकांना मी शब्द देतो की तळा शहराचा कायापालट आम्ही चांगल्या प्रकारे जनतेकडून आम्ही आवाहन करून घेणार आहोत. तुम्हाला अपेक्षित असणारा तळा शहर आम्ही तुम्हाला देणार आहोत. आणि हे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व सभापती आम्ही जोमाने कामाला लागलो आहोत. ह्याच्यामध्ये मुख्य अधिकारी जे आमचे आहेत त्यांचासुद्धा सिंहाचा वाटा राहणार आहे.
तुम्ही या वर्षी जो आर्थिक बजेट आहे तो जवळजवळ 5 कोटी 10 लाखाचा सादर केला, पण गेल्या वर्षीचा जो बजेट सादर केला तो जवळजवळ 2.25 कोटीचा होता. तर त्या 2.25 कोटीच्या आर्थिक बजेटचा जी विकास कामाची कारवाई करायची होती ती झाली नाही अजून, आणि ती झाली नसताना तुम्ही अजून वाढीव 5 कोटी 10 लाखाचा बजेट सादर केलात, तर हे कसं काय शक्य आहे? तुम्ही हा जो बेरीज कशी काय जुळवून आणणार विकास कामाची, त्याच्याबद्दल जरा सांगा आम्हाला जनतेला.
तळा नगरपंचायतीमध्ये गेल्या वर्षी 2.25 कोटीचा वार्षिक बजेट आम्ही सादर केला. सादर करत असताना आमच्याकडे जे CEO होते हे आमचे स्वतंत्र नव्हते.
पण त्यांनी दिलेला बजेट हा साजेसा होता.
हं.
त्याची पूर्तता आम्ही कलेक्टर ऑफिसकडे पूर्ण त्याची फाईल पाठवली होती, त्याला मंजुरीसुद्धा आम्ही घेतली होती. पण त्याच्यामध्ये येणाऱ्या ज्या योजना आहेत, DPR, हाच शहराचा DPR नसल्याकारणाने जे योजना आहेत त्या वापरताना आम्हाला DPR नसल्यामुळे त्रास होत होता.
हं. हं.
तो पहिला DPR करावा लागतो आणि तो न केल्याकारणाने फंड वापरताना DPR, मग घंटागाडी घेणे, त्या घेणे, ह्याच्यासाठी DPR नव्हे, DPRचा मॅप आपल्या तळ्याचा जो सिटी न बनवल्यामुळे आम्हाला तो त्रास होत होता. यंदा जो आम्ही 5 कोटीचा अर्थसंकल्प सादर केलेला आहे, या मिटिंगला सत्ताधारी आणि विरोधक सर्व उपस्थित होते.
हं. हं.
येणाऱ्या सत्ताधाऱ्यांनी नगराध्यक्ष मॅडम आणि CEOनी ती सर्व पार्श्वभूमी विरोधकांनी सत्ताधाऱ्यांनी ठेवली आणि सर्वांनी दिलखुशपणाने त्यांनी जे समजून सांगितलं, नगरोत्थानमध्ये आम्ही जवळजवळ 3 कोटीचा प्रस्ताव आम्ही तयार केलेला आहे.
हं.
त्याच्यामध्ये आम्ही जिल्हा नियोजनमधनं काही कामं सुचवलेली आहेत, काही निधी आम्ही नगरपंचायतच्या शेष फंडातनं वाढवण्याचा, त्याच्यामध्ये कर असेल, दुकान कर असेल, दंड आकारण्याचा प्रकार असा आम्ही केलेला आहे. आणि हा अर्थसंकल्प सादर करताना विरोधकांनी सत्ताने राजीखुशीने तो मंजूर केलेला आहे. केवळ आम्ही सादर केला आहे, बळजबरी केलं नाही. जे विरोधक आजपर्यंत ओरडत होते की आम्ही तुमची पालमुलं खणून काढली, त्यांची आज आम्ही त्यांना त्यांची जागा जे बजेट सादर केलं ते त्यांना पटलं आणि त्या पद्धत त्यांनी सुद्धा आज राजीखुशीने आम्ही, तुम्ही पत्रकार आज आमच्या मिटिंगला बजेट सादर करताना तुम्ही पत्रकार होते, आम्ही पारदर्शकता दाखवले. आम्ही असं नाही का बाबा आम्ही पत्रकारांना निमंत्रित केलं.
नाही, परंतु मला एक प्रश्न विचारायचा आहे, 2.25 कोटीचा जो तुमचा बजेट झाला गेल्या वर्षीचा, त्याच्यामधली किती कामं प्रगतीपथावर आहेत?
त्याच्यामध्ये आम्ही डम्पिंग ग्राउंड 30 लाखाचा प्रगतीपथावरती आहे, स्ट्रीट लाईटचा काम आम्ही 20 लाखाचा आता प्रगतीपथावरती आहे, रस्ता अनुदान 20 लाख रुपये आम्ही वापरलेला आहे त्याच्यामध्ये, मच्छी मार्केट अनुदान जो आहे 10 लाखाचा तो प्रगतीपथावरती त्याचा प्रस्ताव पाठवलेला आहे, कचरा कुंडी प्रत्येक गावात 5-5 6-6 देण्याचा प्रस्ताव आमचा प्रगतीपथावर, घंटागाडीचा प्रस्ताव आता आम्ही पाठवला, पण कलेक्टर साहेबांनी त्याला असा आता सध्या आम्हाला आदेश दिलेला आहे की घंटागाडी ही तुम्हाला नगरपंचायतीला घेता येणार नाही, ठेकेदार पद्धतीने ह्याला निकष असल्यामुळे तो आमचा प्रस्ताव आम्ही आता ठेकेदार येणाऱ्या नवीन ह्याच्यामध्ये घंटागाडी ही आपल्या तळा शहरासाठी चांगल्या पद्धतीची घंटागाडी इथं असेल.
हं. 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 शिवसेनेच्या माध्यमातून तळा शहरामध्ये नाना नानी पार्कची तुम्ही सुविधा उपलब्ध करून दिलीत. तळा शहरातील जे लहान बालकं आहेत त्यांना खेळण्यासाठी कुठे जागा उपलब्ध नाही आहेत, तर त्यांच्या दृष्टिकोनातून भविष्यामध्ये कुठे त्यांना बाग उपलब्ध करून देणार आहात का?
हा मुद्दा तुम्ही महत्त्वाचा मांडलात आणि खरोखर लहान मुलं यांच्यासाठी एखादा गार्डन असावा या दृष्टिकोनातून ऑगस्ट महिन्याच्या मासिक सभेमध्ये हा मुद्दा मी प्रामुख्याने मांडला होता की एक साजेसा गार्डन आपल्याकडे असावा.
हं. हं.
आणि ती योग्य जागा आपण आपल्याकडे जे असेसमेंट आहेत त्यातली योग्य जागा त्यासाठी आपण घ्यावी अशी मुख्याधिकाऱ्यांकडे मी तेव्हा मागणी केली होती आणि ती मागणी सर्व नगरसेवकांनी, विरोधी आणि सत्ताधाऱ्यांनी ती मंजूर केलेली आहे. विकास करत असताना, विकासावर प्राधान्य देत असताना नाना नानी पार्कसारखे जे आम्ही उपक्रम राबवले त्या दृष्टिकोनातून जसा नाना नानी पार्क आता केला तसा लहान मुलांसाठी गार्डन देणं. म्हणजे एक गोष्ट माझ्या लक्षात आली, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मध्ये रोडेंची जी मुलाखत घेतली आणि ST स्टँडच्या पाठचा जो गटार आहे तो तुम्ही निदर्शनास आणून दिला. अजूनपर्यंत विरोधी पक्षाने सुद्धा तो गटार कधी आमच्याकडे मागणी केली नव्हती, पण आज प्रामुख्याने तुम्ही सुचवल्यामुळे आत्ता जी आमची 10 तारखेची जी सभा झाली त्या सभेमध्ये चंडिका कॉम्प्लेक्स ते चिंचेपर्यंत तो एक गटार आणि हा एक गटार हे प्रामुख्याने पहिले करून घ्यावे असा ठराव आमच्या सर्वांच्या मते इथे करण्यात आला. त्याबद्दल तुमच्या चॅनलचे सुद्धा आम्ही मनापासून धन्यवाद देतो.
तळा तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून VCN न्यूजने जे मुलाखतीचे सत्र सुरू केले आहे त्याच्यामध्ये मागील मुलाखतीमध्ये तळा नगरपंचायतीचे नगरसेवक माननीय श्री चंद्रकांत रोडे हे येथे उपस्थित झाले होते आणि स्टँडच्या मागील जी गटारांची दुरावस्था झालेली आहे त्याबद्दल प्रामुख्याने आम्ही त्यांना प्रश्न विचारले होते. त्या प्रश्नाची दखल घेऊन गेल्या 10 तारखेच्या मीटिंगमध्ये सर्वसाधारण सभेमध्ये नगरपंचायतीने ही जी गटाराची दुरावस्था आहे ती मान्य करून ती दुरुस्त करण्यासाठी ठराव मंजूर केला आहे. त्याबाबत नगरपंचायतीचे आम्ही आभार मानतो. तळा नगरपंचायतीचे माजी शिक्षण आणि आरोग्य सभापती तसेच नगरपंचायतीचे विद्यमान नगरसेवक माननीय श्री संदिप मोरे साहेब, तुम्ही आपला अमूल्य वेळ काढून येथे आलात, नगरपंचायतीची ध्येय धोरणं तसेच तुम्ही काम केलेलं काम याची माहिती दिलीत, त्याबद्दल VCN न्यूजच्या वतीनं मी तुमचे आभार मानतो. तसेच VCN न्यूजच्या वतीनं एक छोटीशी भेटवस्तू.
धन्यवाद.